हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाउजला कप्स लावण्याची योग्य परफेक्ट पद्धत, अगदी मेजरमेंटसह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे कप्स लावण्यासाठी फ्रंट पार्टला आपण फुल बस्ट घेणं गरजेचं आहे आणि फुल बस्ट पॉईंट काढल्यानंतर खाली 1 इंचापासून एक टक्स टाकायचा असतो. आता इथे चेस्ट साईज आहे 38, तर 9.5 इंच हा माझा फुल बस्टचा पॉईंट होईल. आता इथे पाहू शकता 9.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या खाली 1 इंच येईल फुल बस्ट. हा जो 1 इंचाचा पॉईंट आहे इथं आपण कप जोडणार असतो आणि या 1 इंचापासून खाली पुन्हा एकदा मार्किंग करायचं आणि बंद बाजूकडून 1 इंचावर मार्किंग करायचं. आता ही पुढची बाजू आहे ती मी कट केलेली नाही, जॉईंट ठेवलेली आहे. हा झाला फुल बस्ट पॉईंट आणि या फुल बस्ट पॉईंटपासून खाली 1 इंचावरती टक्स पॉईंट घेतलेला आहे आणि मध्यापासून अलीकडे 1 इंच घेतलेला आहे. हेच मार्किंग दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीनं करायचं आहे. आता मी दुसऱ्या बाजूने मार्किंग न करता हेच पार्ट असा ओपन करून दुसऱ्या बाजूने फोल्ड करते, म्हणजेच तो पार्ट तिथे बरोबर ओढला जाईल आणि सेंटरचा जो 1 इंच पॉईंट दिलेला आहे आपण सेंटरपासून तोही ओढला जाईल. म्हणजेच हा 1 इंचाचा पॉईंट इथेही खूण आहे की याच्या अलीकडे कप्स आले नाही पाहिजेत. तर आता हे पार्ट जुळवून झाल्यानंतर आपण हाच सेम टक्स जो मेन blouse आहे त्यालाही टाकून घ्यायचा आहे, तेही व्यवस्थित बंद बाजूकडून जुळवून ठेवायचा आहे. जो मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरतीही टक्स मार्किंग करायचं आहे. फुल बस्टचं मार्किंग करायची गरज नाही, फक्त जो टक्स पॉईंट आहे त्याची उंची आणि टक्सची रुंदी ही ब्लाऊजवरतीही आली पाहिजे. दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने तेही मार्किंग वटलेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहोत टक्स. तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊजचे टक्स टाकून घ्यायचे. हे पहा, ही आहे ब्लाऊजची उलटी बाजू, ही आहे सुईची. तर उलट्या बाजूकडून म्हणजेच आतल्या बाजूकडून आपण टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता इथे टक्सची उंची किती घ्यायची, तर टक्सची उंची जी आपण अस्तरवरती फुल बस्टपासून खाली 1 इंचावर टाकलेली आहे तेवढी राहील आणि रुंदी किती घ्यायची तर 1 इंच दोन्ही बाजूने ठेवायची, म्हणजेच दोन्ही बाजूने टोटल 2-2 इंचाचा टक्स मारला जाईल. तर आता दुसराही टक्स आपण अशाच पद्धतीने मारायचा आहे. आता हाही टक्स टाकून झाला की आपण जो अस्तरवरती मार्किंग केलेला आहे त्यालाही टक्स टाकून घ्यायचा आहे. आता हा आहे अस्तरचा भाग, तर अस्तरच्या भागालाही आतल्या बाजूनेच टक्स टाकायचे आहेत, जसं मार्किंग केलेलं होतं तसं उंची, आणि अस्तरलाही 1च इंचाचा टक्स ठेवायचा आहे.
तर दोन्ही बाजूने 1-1 इंचाचे टक्स टाकून घेतले की इथे आपण व्यवस्थित कप जोडू शकतो. म्हणजेच हा आतला जो भाग आहे इथे व्यवस्थित पफ क्रिएशन होतं. आता हा जो फुल बस्ट पॉईंट आहे म्हणजेच आपण फुल बस्ट पॉईंटच्या खाली जो 1 इंचाचा पॉईंट काढलेला आहे चेस्टच्या खाली फुल बस्ट, तिथे आपण टक्स टाकायचा आहे. तिथे आपण अशा पद्धतीने हा कप आहे याची चारेगी घडी करून हे अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचे, पुन्हा एकदा फोल्ड करायचे आणि सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. ह्याच पद्धतीने दोन्ही कपचे सेंटर पॉईंट काढायचे. आता हे कप्स लावण्याची योग्य पद्धत, तर आता ही कपची आतली बाजू आहे तर अशा बाजूने कप्स न जोडता उलटी बाजू करायची आहे कपची. ही जी फुगीर बाजू आहे ती आतमध्ये दाबायची आहे आणि मग अशा पद्धतीने असा कप जॉईंट झाला पाहिजे. आता ही जी बाजू आहे ही अशी वरती करायची आणि ह्या बाजूवरती आपण इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. कप्स जोडण्याची ही व्यवस्थित ट्रिक्स आहे, व्यवस्थित समजून घ्या. फुगीर बाजू आहे ती आतमध्ये लोटायची आहे म्हणजेच, आणि मग कप्स जोडून घ्यायचे आहेत. तर आता दोन्ही कप्स मी इथं शिलाईच्या साहाय्यानेच फुल बस्ट पॉईंटवरती जोडून घेतलेले आहे. तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही डायरेक्ट सुई दोऱ्यानेही जोडून घेऊ शकता. आणि आता इथं पहा कप जोडून झालेले आहे टक्सच्या बाजूकडून. आता हे कप्स आपण उलटून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने दिसतील कप्स आणि असं अस्तर यावरती बसेल. तर आता आपण कप्स आधी उलटून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने हे टक्स आहेत. आता मेन ब्लाऊजच्या कापडवरती हे कप्स व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचे, वरच्या बाजूने येईल फुगीर भाग आणि मग गळ्याची आणि कमरेची शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर आपण कमरेचे टक्स व्यवस्थित जुळवून घेऊया आणि कमरेच्या बाजूकडून 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन कमरेच्या बाजूला शिलाई मारायची आहे. त्यानंतर गळ्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित सेट करायचा आहे. मी इथे गळ्याचा असा पंचकोनी आकार कट केलेला आहे. तुम्हाला हवं तो आकार तुम्ही इथे कट करू शकता, गोल घेऊ शकता, चौकोनी घेऊ शकता, कोणताही आकार घेऊ शकता आणि त्या पद्धतीने इथे मार्किंग करून कटिंग करून स्टिचिंग करू शकता. आता मी इथं हा गळा कट केलेला आहे आणि व्यवस्थित कोने काढून घेतल्यानंतर आता हे कापड आपण फोल्ड करायचं आहे. आता हे कापड अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित गळा सेट करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेवरती पुन्हा एकदा व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे कॅनव्हास पण यूज करू शकता किंवा अशा पद्धतीने इन आउट करून पण गळ्याचं फिनिशिंग देऊ शकता. आता हे पहा अशा पद्धतीने मी इन आउट पद्धतीनेच गळ्याचं व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेलं आहे आणि गळ्यावरती दाबटीप मारून घेतलेले आहे. त्यानंतर आपण कमरेचा जो भाग आहे खालचा त्या भागावरतीही दाबटीप मारून घ्यायची आहे. आता हा झाला कमरेचा भाग, या भागावरतीही व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायची आहे.
आता कमरेच्या भागावरती दापटीप मारून घेतली की ओपन जी साईड राहणार आहे त्याही बाजूंना व्यवस्थित blouse सेट करून घ्यायचा आहे आणि कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने अस्तर कुठंही गोळा होणार नाही किंवा मेन ब्लाऊजचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घेऊन चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड राहणार आहे ब्लाऊजचं ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. अगदी काळजीपूर्वक ही शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आता आपला फ्रंट पार्ट स्टिचिंग करून झालेला आहे. आता तुम्ही इथं तुम्हाला हवी तशी मॅचिंग लेस वगैरे लावू शकता. आता मीही इथे गळ्याला मला मॅचिंग अशी लेस लावून घेणार आहे. तर अगदी एवढं सोपं आणि सुटसुटीत असं पद्धत तुम्हाला मी कप्स लावण्याची शिकवलेली आहे. तो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता एक पॉईंट सांगायचा राहिला की आपण फ्रंट पार्ट तयार करताना जसं फोरटक्स ब्लाऊजसाठी 1.5 इंचाचं एक्स्ट्राचं मार्जिन फिटिंगच्या बाजूकडून वाढवतो, त्याच पद्धतीने यालाही मी 1.5 इंचाचं मार्जिन वाढवलेलं होतं. म्हणजेच आपण जसं फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग करताना 1.5 इंच वाढवतो, कारण टक्स टाकल्यानंतर ते मार्जिन कमी होतं, हे होऊ नये म्हणून आपण फिटिंगच्या बाजूकडून मार्जिन वाढवतो. हा पॉईंट विसरले होते. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशा पद्धतीने सुंदर असा आपला फ्रंट कप्स लावलेला blouse स्टिचिंग करून तयार झालेला आहे.